नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण चाकवताची सुकी भाजी रेसिपी येथे पाहणार आहोत. अगदी झटपट अशी ही तयार होते आणि चाकवत भाजी ही अतिशय औषधी अशी आहे. अगदी कमी साहित्यात तयार होणारी व टिफिनसाठी एकदम उत्तम अशी रेसिपी आहे. तर झटपट अशी तयार करूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक जुडी चाकवत येथे निवडून घ्यायचं आहे. हे पहा, चाकवताची फक्त पाने येथे व्यवस्थित अशी तोडून घ्यायची आहे. सुकी भाजी असल्यामुळे झटपट शिजण्यासाठी फक्त पाने तोडून घेतली. नंतर आपल्याला थोडीशी मोठी अशी ही भाजी कट करून घ्यायची आहे. आता कट करून घेतल्यानंतर ही भाजी छान आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता भाजीसाठीचं वाटण पाहूया. त्यासाठी येथे मी झणझणीत अशा 10 हिरव्या मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा वाटी शेंगदाणे छान असे लालसर भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ काढून घेतलेला आहे. 8 ते 10 लसूण पाकळ्या येथे गावरान निवडून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व वाटण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला छान मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने जाडसर असं वाटण काढून घेतलं. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 4 पळ्या तेल घालून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हळद आपल्याला यामध्ये घालून छान अशी फोडणी तयार करायची. त्यानंतर कट करून घेतलेल्या 5 लसूण पाकळ्या यामध्ये फोडणीसाठी घालून घ्यायच्या. आता एवढी फोडणी तयार झाल्यानंतर करून घेतलेला मिरचीचा ठेचा आपल्याला फोडणीमध्ये घालून अर्ध्या मिनिटाकरता छान असा परतून घ्यायचा आहे. ठेचा परतून घेतल्यामुळं अजून छान अशी चव भाजीला येते. हे पहा, छान असा लालसर आपला परतून झालेला आहे. मंद गॅसवर फोडणी आपल्याला येथे तयार करून घ्यायची आहे. आता धुवून घेतलेली चाकवताची भाजी आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची. त्यानंतर यावर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आता तयार केलेल्या फोडणीमध्ये आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने ही भाजी आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची, त्यामुळे भाजी अजिबात खाली सांडत नाही. हे पहा, या पद्धतीने भाजी व्यवस्थित अशी मिक्स झाली. आता आपल्याला यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, तर भाजीला मीठ व मिरचीचं स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे ही भाजी फक्त व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता की खाली व्यवस्थित असं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला वरून एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज पडत नाही. आता भाजी छान मिक्स करून झाली. आता यावर झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्ध्या वाटीच्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं. त्यामुळे भाजी शिजताना जर आपल्याला गरज लागली तर ताटामधलं गरम झालेलं पाणी आपण भाजीमध्ये घालू शकतो, परंतु भाजीला येथे छान असं पाणी सुटलेलं आहे. एवढ्या पाण्यामध्ये आपली भाजी अगदी व्यवस्थित शिजून होईल.
आता आपल्याला सुटलेल्या ह्या पाण्यामध्येच भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. हे पहा, भाजी अधूनमधून हलवून पहा म्हणजे ती खाली कढईमध्ये अजिबात लागणार नाही. आता छान अशी मिक्स करून झाली आणि पलटी मारूनही झाली. यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला हे 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर हे पहा, झाकण काढल्यावर भाजी व्यवस्थित अशी शिजली गेली आहे आणि हा भाजी शिजल्याचा छान असा कलर येथे आलेला आहे. तुम्ही पाहू शकता की पाणी आपलं छान आटलं आहे. अजून हे संपूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. गरज पडल्यास येथे एकदा भाजीची चव घेऊन पाहायची, म्हणजे आपल्याला यामध्ये मिरची मीठ पुन्हा ॲड करू शकतो. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे पहा, गॅस बंद करून भाजी थोडी थंड झाल्यानंतर छान अशी आपली भाजी येथे सुकी झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. धन्यवाद.